राम राम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकरी बांधवांना जी योजना सुरू केलेली आहे ती म्हणजे पीएम किसान योजना. तर या योजनेचा एकोणीस हप्ते वितरित झालेले आहेत. तर शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली आहे विसाव्या हप्त्याची. तर विसाव्या हप्त्याची तारीख निघून गेलेली आहे. शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहेत की पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता कधी येणार. तर शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून जी राबवली गेलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना म्हणजे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये राबवली गेलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तर या योजनेचा सहा हप्ते वितरित झालेले आहेत. पीएम किसानचे एकोणीस हप्ते आतापर्यंत वितरित झाले आहेत. तर शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची. <clears throat> तर शेतकरी बांधवांना हा विसावा हप्ता कधी येणार, या महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये विसाव्या हप्त्याचे वितरण होईल का, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या तीन ते चार मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत शेतकरी बांधवांनी नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेचा वीस एकोणीस हप्ते एकोणीस हप्ता जर आपण विचार केला तर चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते बिहार येथील नियोजित कार्यक्रमात या हप्त्याचे वितरण करण्यात आलं. देशातील नऊ कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांना, आता विसाव्या हप्त्याचा जर आपण विचार केला तर आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी सध्या बाहेर देशात दौऱ्यावर आहेत. तर ते नऊ जुलै रोजी महा भारतामध्ये परत येणार आहेत. तर नऊ जुलै रोजी परत आल्यानंतर त्या हप्त्याचा विसाव्या हप्त्याचा पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याचा विचार केला जाईल. कारण की आपण जर आतापर्यंतचे जे एकोणीस हप्ते जर बघितले पीएम किसानचे, ते एकोणीस हप्ते जेव्हा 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 वितरित झालेले आहेत ते पर संपूर्ण हप्ते देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते झालेले आहेत वितरित. तर आता विसाव्या हप्ता जर बघितला तर आपण त्या हप्त्याची अद्यापही तारीख सुद्धा जाहीर केली नाही. तर नऊ नऊ जुलै रोजी प्रधानमंत्री बाहेर देशातून बाहेर देशातील दौरा परत करून येणार आहेत. तर दौऱ्यावरून आल्यानंतर त्या हप्त्याची तारीख एक ते दोन दिवसामध्ये, नऊ जुलैच्या नंतर एक ते दोन दिवसामध्ये पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची तारीख जाहीर केली जाईल. तर शेतकरी बांधवांनो, या हप्त्याचं वितरण याच महिन्यामध्ये वीस जुलैच्या अगोदर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभहस्तेच या हप्त्याचं वितरण होणार आहे. एक नियोजित कुठंतरी कार्यक्रम घेतला जाईल आणि कार्यक्रम घेतल्यानंतर त्या हप्त्याचं वितरण केलं जाईल. तर शेतकरी बांधवांनो, सध्या प्रधानमंत्री बाहेर देशातील दौऱ्यावर असल्यामुळे या हप्त्याचं वितरण झालेलं नाही. तर शेतकरी बांधवांनो, दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, ही म्हणजे राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये राबवली गेलेली योजना. तर या योजनेचे आतापर्यंत शेतकरी बांधवांना सहा हप्ते वितरित झालेले आहेत. आता शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची. तर शेतकरी बांधवांना, सध्या राज्याचं पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याला निधी अद्यापही मंजूर झालेला नाही. या एक ते दोन दिवसामध्ये या हप्त्याला निधीसुद्धा मंजूर होईल आणि पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा सुद्धा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याच महिन्यामध्ये क्रेडिट केला जाईल. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना आतापर्यंत पीएम किसान योजनेचे एकोणीस हप्ते व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सहा हप्ते ज्या शेतकरी बांधवांना आतापर्यंत वितरित झालेले आहेत, तर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा विसावा व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता याच महिन्यामध्ये क्रेडिट केला जाईल. तर ज्या शेतकरी बांधवांना हे हप्ते जर मिळत नसतील तर त्या शेतकरी बांधवांनी आपण तहसील कार्यालय असेल, तलाठी कार्यालय असेल किंवा कृषी विभाग असेल याशी संपर्क साधून आपल्या किंवा आपलं मोबाईलवरील बेनिफिशरी स्टेटस चेक करून आपण हे संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता की नेमका आपला प्रॉब्लेम कुठं अडकलेला आहे. कारण की आपल्याला सात चार ते पाच दिवस शिल्लक आहेत, तर शेतकरी बांधवांना आपण ही कामं लवकरात लवकर पूर्ण करावी, कारण की जुलै महिन्याच्या वीस जुलैच्या अगोदर या दोन्ही हप्त्याचं वितरण आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या संदर्भात व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.